ज्या लोकांनी तुम्हाला हलक्यात घेतलं तीच लोक एक दिवस पश्चाताप करतील की आपण या व्यक्तीला ओळखण्यात चूक तर केली नाही ना. ज्या लोकांनी आपल्याला कमी लेखलं तीच लोक आपली प्रगती आणि आपलं यश पाहून आपल्याकडे आश्चर्याने पाहतील की आपण ज्या व्यक्तीला नावं ठेवली, ज्या व्यक्तीला आपण त्रास दिला, ती हीच ती व्यक्ती आहे का जी आज यशाच्या दिशेने पावलं टाकत आहे. अशा लोकांना जर जीवनामध्ये पश्चाताप करून द्यायचा असेल तर आज या व्हिडिओमार्फत मी आज काही महत्त्वाचे टिप्स सांगणार आहे, त्या तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. कधी ना कधी आपण सर्वांनी तो वेदनादायक क्षण अनुभवलेला आहे जेव्हा कोणी आपल्या किमतीची, आपल्या अस्तित्वाची किंमत करत नाही. जेव्हा आपण कोणासाठी सर्व काही अर्पण करतो, आपल्या भावना, आपला वेळ, आपली ऊर्जा, पण त्याच्या बदल्यात आपल्याला फक्त दुर्लक्षित केलं जातं. जेव्हा कोणी आपल्याला हलक्यात घेतं, आपली किंमत कमी करतो, तेव्हा आतमध्ये काहीतरी तुटल्यासारखं वाटतं. पण खरंच आपण इतके निरर्थक आहोत का की लोक आपल्याला कमी का समजतात? कारण कदाचित आपण त्यांना आपली खरी किंमत ही कधीच समजून दिलेली नसते. जर तुम्ही कधी कोणासाठी खूप महत्त्वाचे होता पण आज त्यांना त्याचं काहीच वाटत नसेल, तर तुम्हालाही कोणाला तरी हे दाखवायचं असेल की तुमचं अस्तित्व, तुमची उपस्थिती किती महत्त्वाची आहे, तर या व्हिडिओमध्ये काही गोष्टी आहेत त्या आज आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी चॅनल जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तुमचं आयुष्य बदलणाऱ्या प्रवासाची सुरुवात आहे. आपण इथे चर्चा करतो की मानसशास्त्र, आत्मसन्मान, सेल्फ रिस्पेक्ट, मानवी विचारसरणी आणि अशा खोल गोष्टींवर जे आपलं तुमचं जीवन अधिक चांगल्या प्रकारे आपण समजून घेण्यात तुम्हाला नक्कीच मदत करणार आहे. आज आपण बोलणार आहोत काही मानसशास्त्रीय पद्धतींद्वारे ज्यांच्याद्वारे तुम्ही कोणालाही तुमच्या मूल्याची जाणीव करून देऊ शकता. या फक्त काही गोष्टी आहेत व्यक्तिगत, ज्या मानवी मेंदूच्या त्या खोल वास्तव्य गोष्टी आहेत ज्या तुम्ही एकदा समजून घेतल्या की लोक तुम्हाला हलक्यात घेणं नक्कीच थांबवतील. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण प्रत्येक मुद्दा हा तुमचा विचार करण्याच्या दृष्टिकोनातूनच बदलून टाकेल. आणि शेवटी मी तुम्हाला अशा काही गोष्टी देखील सांगणार आहे त्या कदाचित आजवर तुम्ही ऐकल्या देखील नसतील किंवा कोणीही तुम्हाला सांगितले नसेल. तर मग चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली गोष्ट म्हणजे स्वतःच्या अनुपस्थितीची जाणीव करून द्या. आपण अनेकदा असं विचार करतो की जर आपण एखाद्याला खूप प्रेम दिलं, त्याची जास्त काळजी घेतली तर तो आपली जास्त किंमत करेल. तर प्रत्यक्षात याचं नेमकं उलट घडतं. मानव स्वभाव असा आहे की जी गोष्ट सतत त्याच्या जवळ असते त्याची किंमत तो विसरतो. हीच आहे मानसशास्त्राची खरी गोष्ट. अतिउपलब्धता नष्ट करते मूल्य त्याचे. विचार करा, पण कोणी व्यक्ती रोज तुम्हाला मेसेज करत असेल, तुमच्या प्रत्येक बोलण्याला होकार देत असेल आणि प्रत्येक वेळी तुमच्यासाठी हजर असतो, तर तुम्ही त्याची किती किंमत कराल? कदाचित फारशी नाही. याचप्रमाणे जेव्हा तुम्ही स्वतःला नेहमी उपलब्ध ठेवता, प्रत्येक वेळी संवादाची सुरुवात तुम्हीच करता, तेव्हा समोरच्याला वाटायला लागतं की तुम्ही कायमच त्याच्यासाठी उपलब्ध राहणार, म्हणजेच तुम्ही गॅरंटेड आहात. त्यामुळे तुमची किंमत त्यांच्या डोळ्यात कमी आहे. पण जेव्हा तुम्ही अचानक अदृश्य होता, उत्तर देण्यास वेळ घेता, थोडं अंतर ठेवून कर वागता, तेव्हा त्याला तुमची किंमत किमतीची जाणीव होते. लक्षात ठेवा, लोक एखाद्या गोष्टीची कदर तेव्हाच करतात जेव्हा ती गोष्ट हरवण्याची भीती त्यांना वाटते. आता स्वतःच्या मनाचा विचार करा, तुमच्या आयुष्यात असं कोण आहे जो तुम्हाला हलक्यात घेतोय आणि का नाही? तुम्ही आता त्याला तुमच्या अनुपस्थितीची जाणीव करून देता. आणि हो, ही एक फक्त एक पहिलीच पद्धत नाही, तर तुम्हाला अशा अनेक खरंच एक मनास तुमचं स्थान निर्माण करायचं असेल तर पुढचा मुद्दा देखील तुम्हाला ऐकावा लागेल. दुसरा मुद्दा म्हणजे स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा स्तर उंचावणे. जर तुम्हाला कोणाला तुमच्या खऱ्या किमतीची जाणीव करून द्यायची असेल तर फक्त त्यांच्या आयुष्यातून गायब होणं हे देखील पुरेसं नाही. तुम्हाला असा व्यक्ती बनावं लागेल ज्याला गमावण्याची भीती वाटावी. आता विचार करा, एखाद्या व्यक्तीची खरी किंमत ही कशामुळे ठरते? पैसा, देखणेपणा, प्रसिद्धी तर नाही. यापेक्षा अधिक महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे त्याचं व्यक्तिमत्व. कल्पना करा, दोन प्रकारचे लोक असतात. एक तो जो सतत इतरांच्या मागे धावतो, सर्वांना खुश ठेवायचा प्रयत्न करतो, गरजेपेक्षा जास्त चांगलं वागण्याचा देखील प्रयत्न करतो. आणि दुसरा जो स्वतःचं एक वेगळं ठसठशीत व्यक्तिमत्व जपतो, ज्याला लोक दुर्लक्ष करू शकत नाहीत. आता तुम्हीच सांगा, कोण जास्त किमतीचा वाटेल? अर्थातच दुसरा. म्हणून स्वतःला एक हाय व्हॅल्यू व्यक्ती बनवा. जेव्हा तुमचं व्यक्तिमत्व भक्कम असेल तेव्हा तुमची प्रत्येक गोष्टीसाठी हपापलेली दिसणार नाही. जेव्हा तुमच्यात एक वेगळा आत्मविश्वास आणि आकर्षक असेल तेव्हा लोक तुमच्याकडे आपोआप खेचले जातील. तर हे कसं करायचं? तर तुमच्या कौशल्यांचा विकास करा, काहीतरी नवीन शिका, असं काही जे तुम्हाला इतरांपेक्षा वेगळं ठरेल. तुमच्या रूपावर लक्ष द्या. छान दिसणं म्हणजे फक्त बाह्य सौंदर्य नाही, तर स्वतःला प्रभावी पद्धतीने सादर करण्याची ताकद देखील असते. तुमची बॉडी लँग्वेज सुधारा. चालण्याची, बोलण्याची, बसण्याची शैली तुमची प्रतिमा घडवते. तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करा. असा व्यक्ती बना जो आपल्याला आयुष्यात प्रगती करत आहे. आता स्वतःला विचारा, तुमच्या आयुष्यात असा कोण आहे ज्याने तुम्हाला हलक्यात घेतलं आणि आता तरी त्याला वाटेल का की तुम्ही अजूनही तितकेच सहज उपलब्ध आहात? आणि हो, जर खरंच तुम्हाला कोणाच्या मनात खोलवर एक छाप सोडायची असेल तर पुढचा मुद्दा तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, तो देखील तुम्ही नक्की ऐका. तिसरा मुद्दा म्हणजे स्वतःला त्यांच्या गरजा बनवा, पर्याय नाही. जर तुम्हाला कोणाला तुमच्या मूल्याची जाणीव करून द्यायची असेल तर तुम्ही त्यांच्या आयुष्यात एक अतिरिक्त पर्याय न राहता एक अपरिहार्य गरज बनायला हवं. म्हणजेच त्यांना असं वाटायला हवं की तुमच्याशिवाय त्यांचं काहीतरी अपूर्ण आहे, काहीतरी मिसिंग आहे. आता विचार करा, जे तुम्ही कोणासाठी गरज बनता तेव्हा ती व्यक्ती तुम्हाला कधीच हलक्यात घेत नाही. पण यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला हे समजून घ्यावं लागेल की लोकांना खरं तर गरज असते ती कुठल्या गोष्टींची. त्यांना हवं असतं भावनिक साथ, इमोशनल सपोर्ट. लोक त्या व्यक्तीकडे ओढले जातात जो त्यांची भावना समजून घेतो. त्यांची हवी असते एक्साइटमेंट आणि ॲड ॲडव्हेंचर जो त्यांच्या आयुष्यात थ्रिल, मजा, वेगळेपणा आणतो आणि त्यांना ते व्यक्तीला ते विसरू शकत नाहीत. त्यांना हवी असते मदत आणि मार्गदर्शन. प्रत्येकाला असा कोणीतरी हवाच असतो जो योग्य वेळी साथ देईल, योग्य दिशा दाखवेल. आता प्रश्न आहे, तुम्ही त्यांच्या गरजा कशा बनाल ते? त्यांच्या भावना समजून घ्या, पण स्वतःला पूर्णपणे त्यांच्यावर अवलंबून करू नका. स्वतःला इतकं चांगलं बनवा की ते तुम्हाला मिस करू लागतील. काहीतरी नवीन कौशल्य शिका, असं काही करा जे त्यांना इम्प्रेस करेल. प्रत्येक वेळी त्यांच्यासाठी उपलब्ध, सहज उपलब्ध राहू नका. तर तुम्ही कायमच तयार असाल तर तुमची किंमत आपोआप कमी होईल. तुमच्या आयुष्यात काहीतरी असं करा जे त्यांना विचार करायला भाग पाडेल. एखादं मोठं ध्येय गाठा, एखादं असं काम करा की त्यांना पश्चाताप होईल की त्यांनी तुम्हाला कधी हलक्यात घेतलं होतं. कल्पना करा, जेव्हा त्यांच्या आयुष्यात तुमच्याशिवाय सर्व काही फिकं वाटेल, तेव्हा त्यांना जाणवेल की त्यांच्या आयुष्यात आता तो जुना रंग उरलाच नाही. तेव्हा काय ते तुम्हाला दुर्लक्ष करू शकतील? कधीच नाही. आणि आता तर खरंच तुम्हाला कोणाच्या मनात एक गडद गडद छाप सोडायची असेल तर पुढचा मार्ग म्हणजे अगदी शक्तिशाली असं हत्यार आहे, ते तुम्ही नक्कीच ऐका. चौथा मार्ग म्हणजे स्वतःच्या गैरहजेरीची जाणीव करून द्या. कधी तुम्ही विचार केला आहे का की माणसाला एखाद्या व्यक्तीची खरी किंमत कधी कळते ते? जेव्हा ती व्यक्ती त्याच्या आयुष्यातून निघून जाते. हो, हे जरी कडवट वाटलं असलं तरी ते सत्य आहे. जोपर्यंत तुम्ही त्यांच्या आसपास असता, त्यांच्या आयुष्यात सतत उपलब्ध असता, तोपर्यंत त्यांना कधीच तुमच्या अनुपस्थितीची जाणीव किंवा उणीव वाटणार नाही. म्हणूनच कधी कधी दूर जाणं देखील आवश्यक असतं. पण लक्षात ठेवा, याचा अर्थ असा नाही की अचानक गायब होणं म्हणजे याचं उत्तर आहे. योग्य पद्धतीनं, योग्य वेळेस आणि योग्य रीतीने अंतर ठेवणं गरजेचं देखील असतं, जेणेकरून तुमची गैरहजेरी त्यांच्या मनात एक शून्यता निर्माण करेल. ही गैरहजेरी एक ताकद कशी बनवायची? हळूहळू कमी दिसायला लागा. अचानक नाही, पण हळूहळू तुमचे मेसेज, कॉल्स, भेटी यांची संख्या कमी करा. त्यामुळे समोरच्याच्या लक्षात येईल की काहीतरी बदललंय. सोशल मीडियाचा वापर हा योग्य करा. जर तुम्हाला असं वाटत असेल की समोरचा व्यक्ती तुम्हाला दुर्लक्षित करतोय, तर त्याला तुमचं आनंदी समाधानी आयुष्य दाखवा. जेणेकरून अहंकारी माणूस दाखवणारं किंवा अहंकारी पोस्ट टाकू नका. फक्त अशा गोष्टी शेअर करा ज्या पाहून तो विचार करायला लागेल. स्वतःवर लक्ष केंद्रित करा आणि स्वतःला घडवा. स्वतःला घडवणं यामध्ये गुंतून राहाल तेव्हा तुमचं व्यक्तिमत्व, तुमची एनर्जी ही आपोआप आकर्षित बनून समोरच्याला ओढू लागेल. आणि जेव्हा समोरचा पाहिल की तुम्ही त्याच्याशिवाय आनंदी आहात, समाधानात आहात, तेव्हा त्याला स्वतःलाच प्रश्न पडेल, मीच का मागे राहिलो? तेव्हा काय घडेल? सर्वात आधी तो जाणू लागेल की तुम्ही बदलले आहात. नंतर त्याला कळेल की त्याच्या आयुष्यात काहीतरी कमी आहे आणि मग हळूहळू तो तुमच्या खऱ्या किमतीची जाणीव करू लागेल. एक दिवस असा येईल जो स्वतःहून तुमच्याकडे खेचला देखील जाऊ शकतो.
आता खरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला तुमच्या अनुपस्थितीला इतकं ताकदवान बनवायचं असेल की समोरच्याला अस्वस्थता वाटावी, बेचैनी वाटावी, तर अखेरचा एक मार्ग असा देखील आहे जो खूप प्रभावी ठरेल. तुम्हाला तो माहिती करून घ्यायला आवडणार असेल तर व्हिडिओ पुढे नक्कीच ऐका. पाचवा मार्ग म्हणजे तुमचे स्वतःचे स्टँडर्ड्स ठरवा आणि नाही म्हणायला शिका. कधी लक्ष का किंवा कधी लक्ष दिलंय का की माणसं नेहमी त्याचा त्याच गोष्टीची कदर करतात ज्या सहजपणे मिळत नाहीत. जर तुम्ही नेहमी समोरच्या व्यक्तीच्या प्रत्येक गोष्टीला होकार देता, प्रत्येक वेळी उपलब्ध असता, तर तुमचं महत्त्व आपोआप कमी होत जातं. म्हणूनच अत्यावश्यक आहे की तुम्ही तुमचे स्वतःचे स्टँडर्ड सेट करा आणि नाही म्हणायला शिका. नाही म्हणणं म्हणजे अहंकार नाही, तर ती असते स्वाभिमानाची, सेल्फ रिस्पेक्टची भावना. जेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्टीला कारणाशिवाय होकार देता तेव्हा समोरची व्यक्ती तुम्हाला हलक्यात घेते. म्हणजेच समोरच्या व्यक्तीला आपण उपलब्ध करून राहतो म्हणून समोरची व्यक्ती आपल्याला कमी लेखते आणि आपल्यावरचा ताबा हा आपण त्यांच्याकडे देऊन बसतो. काही गोष्टींसाठी ठामपणे नाही म्हणता आलं पाहिजे, तेव्हा लोक तुम्हाला आणि तुमच्या बोलण्याला अधिक गांभीर्याने देखील घेऊ शकू लागतात. कसे ठरवाल स्वतःचे स्टँडर्ड्स ते आपण पाहणार आहोत. प्रत्येक गोष्टीसाठी लगेचच उपलब्ध राहू नका. जर समोरच्याला वाटत असेल की तो जेव्हा हवे तेव्हा तुम्हाला बोलावू शकतो, वापर करू शकतो, तर त्याला कधीच तुमची किंमत जाणवणार नाही. म्हणून स्वतःला एक्सक्लुसिव्ह बनवा. तुमच्या आवडीनिवडी स्पष्ट ठेवा. जर एखादी गोष्ट तुम्हाला नकोशी वाटते तर ती फक्त दुसऱ्यांच्या इच्छेखातर करू नका. तुमचं आयुष्य तुम्ही ठेव ठरवल्याप्रमाणे चालायला हवं, दुसऱ्याच्या अपेक्षानुसार नाही. जेव्हा समोरचा व्यक्ती पाहिल की तुम्ही स्वतःला सन्मान देता, स्वतःच्या निर्णयांवर ठाम राहता, तेव्हा तोही तुमचं महत्त्व समजू लागेल. ठामपणे नाही म्हणणं शिका. लोकांना वाटतं की नाही म्हटलं की नाती तुटतील, पण सत्य हे आहे की जे लोक खरंच तुमची कदर करतात ते तुमच्या सीमांचाही आदर करत नाही. जर एखादी व्यक्ती फक्त तेव्हाच तुमच्यावर प्रेम करते जेव्हा तुम्ही त्यांच्या प्रत्येक गोष्टीला हो म्हणता, तर ती व्यक्ती तुमच्यासाठी योग्यच नाही. आता विचार करा, जेव्हा तुम्ही हे सगळं अंमलात आणाल तेव्हा काय होईल? समोरची व्यक्ती पाहिल की तुम्ही बदलले आहात, तुम्ही आता आधीसारखे कधीही उपलब्ध राहत नाही. ती व्यक्ती समजून घेईल की तुम्हाला हलक्यात घेणं शक्य नाही आणि मग ती तुमच्या मूल्याची खरी जाणीव करू लागेल. पण कारण आता तुम्हाला मिळवणं इतकं सोपं राहिलेलं नाही. आणि आता सर्वात मोठा प्रश्न म्हणजे जेव्हा तुम्ही स्वतःची किंमत इतकी उंच केली आहे तेव्हा समोरच्या व्यक्तीला कसं भाग पाडाल की तो स्वतःहून तुम्हाला पुन्हा मिळवण्यासाठी प्रयत्न करेल? तुम्हाला ती शेवटची देखील ट्रिक जाणून घ्यायची आहे जी आज तुम्हाला त्या समोरच्या व्यक्तीला पश्चाताप करायला नक्कीच भाग पाडू शकते. तर पुढची ट्रिक, पुढचा मार्ग म्हणजे स्वतःच्या गैरहजेरीची ताकद ओळखा. कधी ऐकले का एखाद्याची किंमत त्याच्या अनुपस्थितीत समजते? ही ओळख बहुतेकांना ऐकली असेल, पण खरंच तुम्ही याचा अनुभव घेतलाय का? जेव्हा तुम्ही नेहमीच कोणासाठी उपल सहज उपलब्ध असता तेव्हा समोरची व्यक्ती तुमचं अस्तित्व गृहीत धरू लागते. पण जेव्हा तुम्ही अचानक थोडं दूर व्हायला लागता तेव्हा तिला उमगतं की तिच्या आयुष्यात तुम्ही किती महत्त्वाचे होता. इथे फोमो म्हणजेच फिअर ऑफ मिसिंग आउट या मानसशास्त्रीय तत्वाचा देखील उपयोग करा. मानसशास्त्र सांगतं की माणूस त्याच गोष्टींकडे सर्वाधिक आकृष्टित होतो जी सहज उपलब्ध नसते. जेव्हा तुम्ही तुमची गैरहजेरी योग्य पद्धतीने वापराल तेव्हा समोरची व्यक्ती तुमची जाणीव तीव्रतेने जाणू लागेल आणि तिला विचार करावा लागेल की मी या व्यक्तीला हलक्यात घेतलं का? कसं बनवाल गैरहजेरीला ताकद? अचानक पूर्णपणे गायब होऊ नका. हळूहळू स्वतःचं अस्तित्व कमी करा. जर तुम्ही एकदम सगळं बंद केलं तर समोरच्याला लगेच कळेल की तुम्ही ड्रामा करताय. पण जर तुम्ही हळूहळू संवाद कमी केला, मुलाखती, कॉल्स, मेसेजेस कमी केले तर समोरची व्यक्ती गोंधळेल आणि तुम्हाला समजून घेण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. सोशल मीडियाच्या हुशारीने वापर करा. फक्त गायब होऊन बसू नका. तुमचं आयुष्य एन्जॉय करताय हे देखील दाखवा, पण थेट कोणत्याही संकेताशिवाय. नवीन लोकांना भेटा, नवीन अनुभव घ्या. जर तुम्ही असंच गायब झाला आणि गप्प बसलात तर समोरच्याला काहीही फरक पडणार नाही. पण जर तुम्ही सोशल मीडियावर तुमचं उजळतं आयुष्य दाखवलं तर त्यांच्या मनात प्रश्न निर्माण होतील, हा माझ्याशिवाय जास्त खुश आहे का? रिस्पॉन्स देताना वेळ घ्या. स्वतःला एक मिस्ट्री बनवा. जर समोरचा तुमच्याशी संपर्क साधायला प्रयत्न करतो तर लगेच उत्तर देऊ नका. त्याला असं वाटायला हवं की आता तो तुमच्या आयुष्यात पहिल्या क्रमांकावर नाही. जेव्हा तुम्ही त्याला थोडं वेळ किंवा वेट करायला लावाल तेव्हा तो तुमची किमतीची खरी जाणीव करेल. आणि जेव्हा तुम्ही हे कराल तेव्हा काय होईल, समोरच्याला तुमची तीव्र उणीव जाणवायला लागेल. त्याला जाणवेल की त्याने तुम्हाला हलक्यात घेतलं होतं आणि मग तो स्वतःहून तुम्हाला पुन्हा मिळवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करेल, कारण त्याला भीती वाटेल की मी याला कायमचं गमावलं तर. आता खरा प्रश्न असा आहे, जेव्हा समोरची व्यक्ती स्वतःहून तुम्हाला परत मिळू पाहिल तेव्हा तुम्ही तिला दुर्लक्ष करावं का, की काही असं करावं की तुमच्या प्रती आणखीन अधिक आदराने वागायला लागेल? तुम्हाला तो अंतिम मास्टर स्ट्रोक जाणून घ्यायचा आहे का? तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ऐका, जो समोरच्या व्यक्तीला पूर्णपणे बदलायला भाग पाडेल. पुढचा मार्ग म्हणजे स्वतःला सुधारून स्वतःची किंमत वाढवा. जर तुम्हाला तुमची व्हॅल्यू, किंमत वाढवायचीच असेल तर स्वतःला इतकं उत्कृष्ट बनवा की लोकांना तुमच्या गमावण्याची भीती वाटायला लागली पाहिजे. जर कोणी तुमचं महत्त्व समजत नसेल तर त्याला जागं करण्याचा हा एक चांगला मार्ग म्हणजे स्वतःचं इतकं वैयक्तिक आणि व्यावसायिक प्रगती करणं की समोरची व्यक्ती तुमचा आदर करायला भाग पडेल. कारण हे सत्य आहे, जर त्या लोकांचीच कदर करत नसेल तर जे स्वतःची कदर करणं जाणतात, कसं वाढवाल स्वतःची किंमत? स्वतःवर इन्व्हेस्ट करा. तुमची पर्सनॅलिटी, करिअर, स्किल्स यामध्ये जितकं जास्त मेहनतीने गुंतवून राहाल तितकंच तुमचं मूल्य वाढेल. ज्या दिवशी समोरच्याला दिसेल की तुम्ही इंटेलिजंट, ग्रो करणारे, फोकस्ड व्यक्ती आहात. त्या दिवसापासून ते तुम्हाला गृहीत धरणं बंद करतील. स्वतःला फिट आणि ग्रूम ठेवा. हे लक्षात ठेवा, जेव्हा तुमचा आत्मविश्वास वाढेल तेव्हा तुमचं पूर्ण व्यक्तिमत्व आणि एनर्जी बदलते. एक फिट, नीटनेटका, आत्मविश्वास व्यक्तिमत्व नेहमीच इतरांचे लक्ष वेधून घेतं. त्यामुळे फिटनेस, स्टाईल आणि बॉडी लँग्वेज यावर देखील काम करा. सोशल वर्कर आणि नेटवर्क तयार करा. एकटा व्यक्ती लोकांच्या नजरेत कमी पडतो, पण ज्यांचे नेटवर्क स्ट्रॉंग आहे ती व्यक्ती एक वेगळ्या स्तरावर असते. म्हणून तुमचं सोशल लाईफ सुधरवा, चांगल्या लोकांमध्ये राहा, नवीन मित्र बनवा, असं नेटवर्क उभं करा जे पाहून इतरांची व्हॅल्यू ही आपोआप तुमची व्हॅल्यू वाढली पाहिजे. नवीन स्किल शिका. नवीन काही शिकणं हे नेहमीच तुमचं महत्त्व वाढवतं. मग ते कम्युनिकेशन स्किल असो, फायनान्शियल नॉलेज किंवा क्रिएटिव्ह असो. लोक बघतील तर तुम्ही निरंतर स्वतःला सुधारू चालू लागता, तेव्हा तुम्हाला हलक्यात घेणं थांबतील. खुश राहणं शिका, पण ही खुशी कोणावरही अवलंबून ठेवू नका. जो व्यक्ती स्वतःचा आनंद दुसऱ्यावर अवलंबून ठेवतो त्याला नेहमीच कमजोर समजलं जातं. स्वतःच्या बरोबर राहून खुश राहणं शिका. तुमचं आयुष्य स्वतःच्या पद्धतीने जगा. जेव्हा तो समोरचा बघेल की तुम्हाला त्याची गरज नाही, उलट तुम्ही स्वतःच्या दुनियेत समाधानी आहात, आनंदी आहात, तेव्हा तेव्हा त्याला जाणवेल की आयुष्यात नसल्यामुळे काहीही अधुरं नाही. आणि जेव्हा तुम्ही हे सगळं कराल तेव्हा काय होईल? समोरचा व्यक्ती तुम्हाला हलक्यात घेणं नक्कीच बंद करेल. तो पुन्हा तुमच्या आयुष्यात यायचा प्रयत्न देखील करणार नाही, किंवा जरी आला तरी तो तुमच्या आयुष्यात आदराने येईल. तुमची किंमत फक्त त्याच्या डोळ्यात नाही तर संपूर्ण समाजाच्या नजरेत ही वाढेल, हे मात्र कायम लक्षात असू द्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर तुमच्या पर्सनल डेव्हलप इमेजवरती नक्कीच त्याचा परिणाम होईल असं मला वाटतं. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशा पॉझिटिव्ह विचारांसोबत लवकरच आपण भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.